Nobody compares to you.
नमस्कार मंडळी, मी मनूची मम्मी. आजचा रंग आहे लाल आणि आज आपण चाललो आमच्या डोंगरावरची एकवीरा आई बघायला. वेश्वीला आमच्या डोंगर आहे आणि त्याच्यावर एकवीरा आई आहे, ती आज आपण बघूया. चला निघूया एकवीरा आईला भेटायला.
हा आमच्या वाडीत जायचा रस्ता आहे एकविरेच्या मंदिराकडं. सुंदर रस्ता आहे.
नाळ्या भाऊजी आहेत तो शकतो वाकरा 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 नाळ्या भाऊजी जाईल. आई बघ जागा आपल्या आपल्याला आपल्याला काही करता येत नाही बघ, आई बघ कसं आहे. लोक कोण म्हणली देवी बॅनर लावला देवी म्हणतात लोक वैयक्तिक. बघा कशी जागा आटकून लोक आहे आपल्या.
हे आमच्या जागा आहे, हे आम्ही हे आमची जागा आहे इकडं. बघूया कधी भविष्यात. अक्कलकोट स्वामींचं मंदिर आहे. रस्ता वगैरे मस्त आहे. कधीतरी या आमच्या एकविरा आईच्या मंदिराला भेट द्यायला. हम्म, मस्त ते वरती गेल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.
फार्म हाऊस
हो,
जागा वाटतं वेडीच्या
वाडीतल्या बायका कपडे धुताना. I love वेश्वीवाडी. ही आमची वाडी आहे इकडं. ही मागं वाडी आहे आणि हा आमच्या आईचं मंदिर आहे. लोक आलीत खाली, आम्ही चाललो.
त्यांना बिस्किट वगैरे आणलं पाहिजे, काही नाही.
मग काय काय हा मी बघते काय आहे ताई, बिस्किट वगैरे आहे.
नेहमी असताना वाटतं. चणा नाही खाणार ते.
सर मग काय खातो? काय देऊ कर. हा, बस बस राहा आता खाली. बस बस. काय चाललंय का तिला?
त्याच्या ऍसिड टाकलं मागं तो असं वाटत तो
ऍसिड टाकलंय मला वाटतंय.
स्किन गेली पूर्ण त्याची.
हा चल. हो देतोय देतोय सगळ्यांना सगळ्यांना सगळ्या प्रत्येकाला वेगवेगळं.
तीन.
तो बघ, तो पण आला बाबा बाबा अजून एक घ्या बाबा. चल चल ए, तुझं
तो संपव बस मग दुसरं घे. त्याला तेच बाजूला तू वाटतं जाईनी त्यांच्या. अजून दोन ते अजून.
त्यांना कशा पसरवलं देताय ना, मग ती सगळी येतात.
तो का काय नाही, त्याला सेपरेट पाहिजे.
तुझं तुला पाहिजे वेगळा, हा तुला नाही पटत यो.
तू संपपर्यंत दुसरा कोणती जाते त्याच्याजवळ. अजून दोन घे.
अजून देतो. तो तिकडं गेला तर बघ तो ये. हो हो तुला पण देतो तुला.
माणसाला चाटायला येतं ना पाहिजे बाजूला पाहिजे.
योगे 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 योगे. मस्त परिसर आहे हा आमच्या एकविराईच्या मंदिराचा. हा एक सभा मंडप आहे, हा एक सभा मंडप आहे. कोणी येणार असेल तर इथं ओटीचा सामान आहे. हा मंदिर इकडं पुढं आणि इकडून पुढं ना हनुमंताच्या पावलात. पण तो आतमध्ये आता पाऊस आल्यात कसा तिथं हे झालं असेल. इकडं पण मस्त आहे. ही मागचीच आहेत. कोणी आलात तर तुम्हाला जेवण वगैरे बनवायला मस्त जागा आहे. वारुळ मुंगे आले सगळे. ह्या पिणाऱ्यांच्या घाणी ह्या कुठं सुटल्या गेल्या नाही बघा. पितान तर पितान आयच टाकतान जा ना जेवून जाताना जेवून येताव तशा नेवाला काय होतंय. मस्त आहे हा आणि शांत वातावरण, खरंच खूप शांत.
असा जोडीदार कोणीतरी घेऊन यावं सोबत, हात धरायला, कारण लय चिकट हात पायऱ्या. चढताना मी चढलो, येताना आमच्या पप्पाने आणली. आणि ही माझी हिरोईन स्कूटी, माय ऍक्टिवा. बाबू तुला काही नाही खाऊ?
दुकानं संपली.
सगळी दुकानात हवी अरे काय वैशिष्ट्य ना, सगळी कुत्री येतात जवळ.
हे बघ, असेच जुनी करावी.